प्रभाग क्रमांक 19 मधील नीलमनगर MIDC परिसरात आशा मराठी विद्यालय, धर्मण्णा सादुल शाळा आणि रणजित सिंह मोहिते पाटील शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या निमित्ताने आणि मकर संक्रांतीनिमित्त भव्य पालखी आणि दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलाय. सिद्धरामेश्वरांची पालखी आणि नंदीध्वजाच्या हुबेहूब मिरवणुकीने परिसर भक्तिमय झाला. श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात जणू यात्रेचं स्वरूप बदललं होतं. पारंपरिक बाराबंदी पोशाखातील शालेय विद्यार्थ्यांनी दिंडीत रंग भरला. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, प्रियांका विटकर, सुनंदा जमादार यांनी बालगोपाळांना खाऊ वाटप करून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर नीलमनगर आणि शरणमठ आदी भागात होम टू होम पदयात्रा काढून चारही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. या भक्तिमय वातावरणात शिवसेना उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आज नीलमनगर शरणमठाजवळ आम्ही होम टू होम पदयात्रा करताना आम्हाला सिद्धरामेश्वरांची पालखी आणि नंदीध्वज, साथी नंदीध्वज या ठिकाणी आशा मराठी विद्यालय, धर्मण्णा सादुल आणि रणजितसिंह मोहिते पाटील या तीन शाळेंच्या एकत्रित त्याचे संस्थापक पठाण सर यांनी या आज दिंडी काढली. त्या दिंडीत जवळपास तिन्ही शाळांचे मिळून 1200 विद्यार्थी या ठिकाणी सहभाग घेतले होते. त्या 1200 विद्यार्थ्यांच्या सहभागात आणि सिद्धरामेश्वरांच्या काठीत आम्ही सहभागी होऊन त्या दर्शन घेतलं आणि आज आम्ही होम टू होम करत असताना प्रत्येक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला जास्तीत जास्त धनुष्यबाणावर मतदान करण्यासाठी आम्ही मतांची दान मागण्यासाठी आम्ही ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी गेले त्यांचं दान आम्हाला मिळत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आम्ही नगरसेवक असताना या ठिकाणी अनेक कामं केलेले आहेत, पण ज्या पद्धतीनं कामं व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीनं कामं झाले नसल्यामुळे आमदारांच्या चुकामुळं या ठिकाणी विकास थोडा कमी झाला म्हणायला काय हरकत नाही. पण येणाऱ्या काळात आपण जर धनुष्यबाण चिन्हावर निवडून दिला त्या परिसरातले सगळे प्रभाग 19 मधले तर आम्ही या ठिकाणी मी पवन देसाई असतील, मी श्रीनिवास कर्ले असेल, जमादार ताई असेल आणि विटकर ताई असेल, आम्ही या संपूर्ण प्रभागाशी कटिबद्ध आणि वचनबद्ध राहू आणि संपूर्ण प्रभाग स्मार्ट सिटीप्रमाणे विकास करायचा आमचा ध्येय आहे आणि ह्या ध्येयास आम्ही तडा जाऊ देणार नाही. आपण जे धनुष्यबाणावर मतदान करायला लागलात या मतदानाचा विश्वास आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही आणि त्या विश्वासाला आम्ही नेहमी समर्थ राहू.